वेदगंगा दूधगंगा सहकारी साखर कारखाना अर्थात बिद्री निवडणुकीच्या निमित्ताने मेहुण्या पाहुण्यांच्या वादाने तोंड फुटले होते. माजी आमदार kppatil आणि राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष A.Y.Patil यांच्यात दुफळी निर्माण झाली. अशातच जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रमुख नेते hasan mushrif यांनी माजी आमदार kppatil यांची साथ दिली. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेल्यानंतर राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष A.Y.Patil यांनी माजी आमदार kppatil यांच्यावर निशाणा साधण्याऐवजी त्यांनी kolhapur जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे नेते मुश्रीफ यांच्यावरच तोफ टाकली आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून राष्ट्रवादी पक्षाचे काम निष्ठेने सांभाळले. माझ्या राजकीय यशात स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी बळ दिले. मात्र मला राजकारणातून मोडण्याचा घाट व्हाया कागला आहे. मुदाळ नाही हे उशिरा लक्षात आले. त्यामुळे आता सावध राहावे लागेल, असा आरोप पालकमंत्री hasan mushrif यांचे नाव न घेता राष्ट्रवादीचे अजित पवार गट प्रदेश उपाध्यक्ष A.Y.Patil यांनी केला. ते solankur ता. radhanagari येथे दूधगंगा खोऱ्यातील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलत होते. A.Y.Patil म्हणाले, 2019वा निवडणूक लढवू नये याचा विडा सोडून जाणाऱ्या कार्यकर्त्यांनी घेतला. सत्तेशिवाय ते राहू शकत नाहीत. त्यांना सहकारी संस्थांमध्ये संधी दिली. त्यांनी मला फसविण्याचा प्रयत्न केला, परंतु तुम्ही ज्याची संगत केली ते तुम्हाला फसवणार आहेत. भोगावती चे उपाध्यक्ष राजू कवडे म्हणाले, स्वार्थ साधणारे गटातून गेले आहेत. गत विधानसभा निवडणुकीत AYना रोखण्याचा प्रयत्न झाला, परंतु यावेळी विधानसभा लढविण्याचा निर्धार करून radhanagariचा आमदार करूया. गटातील लोकांना खेचण्यासाठी नोकरीची आमिषे देत आहेत, पण 27 वर्षे बिद्रीत भरती केली नाही. आगामी निवडणुकीत मला मोडणाऱ्यांना मोडणारच व radhanagariचा स्वाभिमान दाखविणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत फॉर्म भरणार, माघार घेणार नाही. तालुक्याच्या अस्मितेसाठी विधानसभा निवडणूक लढवून आमदार होणारच, असा विश्वास A.Y.Patil यांनी व्यक्त केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.